नमस्कार, The wrapped one news चॅनलच्या रात्री नऊ वाजताच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. Himayatnagar शहरामध्ये वाळू माफियांचा सुळसुळाट. Himayatnagar शहरातील घरकुल उपलब्ध झाले तरी नागरिकांकडून अद्यापही काम पूर्ण नाही. याचे एकमेव कारण Himayatnagar शहरात मागील दोन वर्षापासून वाळू लिलाव प्रशासनाकडून ठप्प. याचे एकमेव कारण असे की Himayatnagar शहरात वाळू माफियांचा वाढता सुळसुळाट. याचे कारण असेही की हे वाळू माफिया वाढण्याचे एकमेव कारण प्रशासनाचे जाणीवपूर्ण दुर्लक्ष. वाळू लिलाव का रखडले याकडे जनतेचे प्रश्न व लक्ष वेधित करणारे लक्ष वेधित करण्याची वेळ आली आहे. संशयाची सुई प्रशासनाकडेही होते, कारण मागील दोन वर्षापासून वाळू लिलाव ठप्प झाले तरी हे वाळू माफिया वाळू कुठून आणतात आणि नागरिकांना नागरिकांना दुप्पट भावामध्ये कशा प्रकारे विकतात याकडेही प्रश्नचिन्ह Himayatnagar शहरातील नागरिकांनी केले. असे प्रश्न निर्माण होतच वाळू माफियाची आपटच्या दुप्पट भावामध्ये विकत असल्यामुळे वाळू त्यांची चांदी बरोबर सोनेही होत असल्याची तक्रार Himayatnagar शहरातील उपलब्ध झालेल्या घरकुल वासियांनी केली आहे. कारण त्यांचे घरकुल अद्यापही पूर्णतः काम न होत त्यांचे आलेले प्रशासनाकडून बजेट हे फक्त वाळू खरेदीमध्ये जात असल्याची तक्रार Himayatnagar शहरातील नागरिकांनी केली. याचे समोर आपण बघू की कशा प्रकारे ह्या समस्या जाणवतात. अधिकृत का लिलाव केले जात नाही? Himayatnagar शहरातील नागरिकांनी प्रशासनाकडे जाब विचारले आहे. कोणाच्या फायद्यासाठी ही दिरंगाई होत आहे याकडेही लक्ष वेधले आहे. हे या, या प्रश्नांचेही उत्तर Himayatnagar शहरातील नागरिकांना भेटत नाहीत. अधिकृत वाळू बंद असताना वाळू माफिया कुठून वाळू आणतात? गरिबांच्या घरकुलाला पैसे घरासाठी की माफियांच्या हप्त्यासाठी? कारण वाळू माफिया हे दुप्पटच्या दुप्पट भावामध्ये Himayatnagar शहरातील नागरिकांना वाळू विकतात. यामध्ये केवळ आणि केवळ वाळू माफियांची चांदी होत असल्याचे निदर्शनास येत आहे. सामान्य जनता या प्रकरणावर साम प्रशासनाला प्रश्न विचारत भडकण्याचेही निदर्शनास भडकल्याचेही निदर्शनास येत आहे. घरकुल योजना लाभार्थी हतबल झाले या प्रकारामुळे, कारण त्यांना वाळूच उपलब्ध होत नाही. एकीकडे हिमायत संपूर्ण भारतामध्ये पंतप्रधान आवास योजना राज्य सरकार व भारत सरकार ही योजना चालवत आहे, तरी यांचे घरकुल उपलब्ध होत आहेत, नागरिकांना त्यांचा लाभ भेटण्याचा प्रयत्न होत आहे, पण तो लाभ पूर्णतः होत नाही. याचे एकमेव कारण त्यांना मिळत नसलेली योग्य वेळी आणि योग्य दरात न मिळणारी वाळू. घरकुल योजनेत लाभार्थी हतबल झाले आहेत. साहेबांनी घरकुल दिलं पण वाळू चोरली अशी प्रतिक्रिया Himayatnagar शहरातील नागरिकांकडून येत आहे.
वाळू अभावी शेकडो घरांची बांधकामे अद्यापही अर्धवट झाल्याचे Himayatnagar शहरामध्ये निदर्शनास येत असल्याने व तक्रारी Himayatnagar नगरपंचायत व तहसीलदार मॅडम प्रशासनाकडे वाढत असल्याचे दिसून येत आहे. The wrapped one news चॅनलचे तालुका प्रतिनिधी शेख खयूमभाई यांची बातमी.